नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट धाराशिव जिल्ह्यातून. काल मुख्यमंत्र्यांच्या झालेल्या शुभसंकल्प रॅलीमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा झाली रिकाम्या खुर्च्यांसमोरच. व्हिडिओ होत आहे धाराशिव जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल. तानाजी सावंत यांनाही मोठा धक्का. त्यांनीच घेतली होती ही सभा आणि या दरम्यान आरोग्यमंत्र्यांनी घेतलेल्या या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बसलाय फटका. समोर समोर पाहताय की समोर राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे बोलत आहेत, मात्र खुर्च्या आपण पाहताय की सर्व खुर्च्या रिकाम्या आहेत. पाठीमागे पुढे सगळीकडे रिकाम्या खुर्च्या असून मुख्यमंत्री पुढे भाषण करतायत. यामुळे सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना गद्दारी करण्याचा हा भेटलेला फायदा आहे की तोटा आता बघावा लागेल. मात्र लोक यांच्या सभेतून निघून जाताना दिसत आहेत. रिकाम्या खुर्च्यांसमोरच त्यांना आपलं भाषण करावं लागतंय. यामुळे ठाकरेंच्या बाजूने धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिक, सामान्य जनता असल्याचं चित्र आहे. याच भागात श्री ओमराजे निंबाळकर खासदार शिवसेना यांचे काम देखील अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे हा तानाजी सावंत यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा झटका मानला जात आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. नेमकी मुख्यमंत्र्यांच्या सभेला धाराशिवमध्ये गर्दी का नाही झाली? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.